श्री स्वामी समर्थ. आपल्याला कधीच सत्कर्मांचा सुद्धा अहंकार का नसावा हे आपल्याला पटवून देणारी ही एक मार्मिक कथा आहे. केशव नावाचा एक धार्मिक गृहस्थ होता. त्याची पत्नी संगीता ही सुद्धा खूप कर्तव्यनिष्ठ होती. केशवकडे दत्त जयंतीचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा व्हायचा. संपूर्ण गावाला त्या दिवशी प्रसाद म्हणून जेवण देण्यात यायचं. एका वर्षी त्यांची आर्थिक स्थिती खालावलेली असल्यामुळे ते गाव जेवणाचा बेत रद्द करतात. त्याऐवजी 11 ब्राह्मण आणि स्वामींनाच बोलवायचं ठरवतात. त्यासाठी ते स्वामींना आमंत्रण करायला जातात. रस्त्यात त्यांना एक कुष्ठरोगी भेटतो. तो सुद्धा स्वामींकडे रोगमुक्तीची अभिलाषा घेऊन जात असतो. केशव स्वामींना आपलं मनोगत सांगतो. इकडे तो रोगी स्वामींच्या खूप मागे उभा राहतो. स्वामी केशवकडून चंदनाचं खोड मागवतात. ते खोड मागे उभ्या असलेल्या रोग्याला देतात. स्वामी म्हणतात, हे घे, उगाळून लाव, तुझा रोग बरा होईल. मग स्वामी म्हणतात केशवला, तुझ्या घरी आम्ही दत्त जयंतीला येऊ, तू फक्त 10 ब्राह्मणांना बोलाव, 11वा ब्राह्मण आम्ही घेऊन येऊ. तिकडे ते चंदन उगाळून लावल्यामुळे तो रोगी पूर्णतः रोगमुक्त होतो. तो कृतज्ञ भावांनी स्वामींकडे येतो, पण दुरूनच स्वामींना नमस्कार करतो आणि विचारल्यावर तो आपली कनिष्ठ जात आहे असं सांगतो. स्वामी म्हणतात, अरे तू जवळ येत नाही तर आम्हीच तुझ्या जवळ येऊ. अरे सर्व जीव परमेश्वरांनी निर्मित केले आहे, त्यात भेद कशापायी धरायचा? मग केशवला संबोधन करून म्हणतात, केशव, हाच तुझा 11वा ब्राह्मण. केशव पहिले लटपटतो. मग स्वामी त्याला पटवून देतात की मनुष्य कर्मांनी ब्राह्मण असतो, जन्मानी नाही. केशव सहमत होतो. दत्त जयंतीच्या दिवशी स्वामी शिष्यासह केशवकडे जातात. केशव यथासांग स्वामींचे पूजन करतो. मग ताट वाढायच्या वेळेला तो पाहतो की पूर्ण गाव प्रसाद ग्रहण करायला आला आहे. सर्व गावकरी हेच गृहीत धरतात की काही निमित्ताकारण आपल्याला निमंत्रण दिलं गेलं नसावं, पण दरवर्षीप्रमाणे आपल्याला जायलाच हवं.
सर्व गाववृंद पाहून केशव भीतीने गारठून जातो. तो स्वामींना सांगतो की अन्न आमंत्रित लोकांपुरतेच आहे. स्वामी त्याला नारळ देतात आणि सांगतात, याचं पाणी अन्नावर प्रोक्षण कर, म्हणजे अन्न सर्वांना पुरेल. आणि केशवसुद्धा तसंच करतो. केशव आणि संगीता जेवण वाढायला सुरुवात करतात. ते सर्व अन्न वाढायच्या भांड्यात घेतात आणि स्वयंपाकाचे भांडे रिकामे होतात. बाहेर ते सर्व अन्न वाढून येतात तर पाहतात काय की सर्व भांडे पुन्हा भरलेले आहे. असं अनेकदा होतं. सर्व गावकरी तृप्त होतात, अन्न शिल्लक राहतं. केशव गहिवरून स्वामींचे आभार मागतो. स्वामी, तुमच्यामुळे गावासमोर माझी अब्रू गेली नाही. मी यावर्षी जेवण देऊ शकलो नाही तरी तुमच्यामुळे हे सर्व शक्य झालं. स्वामी थोड्या कठोर शब्दात समज देतात, अरे हे मी मी काय लावलं आहे? मी जेवण देतो, मी उत्सव करतो. अरे सर्व जेवण ईश्वर देतो, तू फक्त निमित्त मात्र आहे. अरे कुणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं. देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दान, धर्म इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल गर्व कधीच बाळगू नये. मनुष्याला अहंकार नसावा, फक्त समाधान असावं. अरे ह्या अहंकारामुळे मनुष्य 84 लक्ष योनीत फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार नसावा, असे स्वामी समज देतात. श्री स्वामी समर्थ.